दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात भुरट्या चोरीच्या घटनांमध्ये चिंताजनकरित्या वाढ झाली आहे. चोरटे देवांची मंदिरे देखील चोरी करण्यासाठी लक्ष्य करत आहेत. दिनांक 18 एप्रिल रोजी श्रीवर्धन तालुक्यातील वडवली येथील जांभूळकरीण गावदेवी मंदिरात चोरी करण्यासाठी दोन तरुण आले होते. मंदिरातील मौल्यवान साहित्य चोरण्यासाठी त्यांनी प्रथम मंदिराच्या दरवाजाच्या लोखंडी सळ्या तोडून मंदिरात शिरण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अलगद सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. चोरीच्या प्रयत्नांची तक्रार स्थानिक ग्रामस्थांमार्फत दिघी सागरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी तपास करताना सीसीटीव्ही फुटेज पाहिले असता गणेश नथुराम चाळके वय 32 वर्ष व दिनेश मांजरेकर वय 38 वर्ष, दोघेही राहणार वडवली हे सीसीटीव्ही मध्ये दिसून आले. पोलिसांनी लागली शोधकार्य घेऊन सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या दोघा चोरट्यांना जेरबंद केलं आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस अधिकारी शिंदेच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सुखदेवे करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी वैभव तोडणकर, बोर्ली पंचतन.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.